नमस्कार मित्रांनो, तर मी माझ्या शेतामध्ये कशा कशा पद्धतीने नियोजन केलं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सुरुवातीपासून तर आतापर्यंत नियोजन कशा पद्धतीने केलं, काय केलं हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर इतर मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून इतर मित्रांचासुद्धा त्या ठिकाणी फायदा होईल. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण बघू शकता, आपण यावर्षी जो प्रयोग आहे तो आपण केलेला आहे साडेचार फुटाच्या बेडवर तीन लाईनी हे आपण प्रयोग केलेला आहे. जमीन मध्यम स्वरूपाची आहे आणि दोन रोपातील अंतर आपण ठेवलेलं आहे सात इंच. एका ठिकाणी बिया टाकल्या होत्या तीन चार तीन चार तीन चार टाकण्याचं कारण म्हणजे जास्तीत जास्त आपली झाडाची संख्या जी आहे ही आपली तीन राहिली पाहिजे. या हिशोबाने आपण एका ठिकाणी बिया चार चार टाकतो, म्हणजे उगवताना तीन तीन उगवतील. आणि एकरी बियाणं जे लागते साधारण आपल्याला वीस ते एकवीस किलो एकरी बियाणं या ठिकाणी आपल्याला लागते. तर सुरुवातीला बेसल डोस आपण काय दिला, तर याच्यामध्ये सुरुवातीला लागवडीच्या दोन दिवस अगोदर हे आपण खत व्यवस्थापन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एकरी एक बॅग चौदा पस्तीस चौदा सोबत सिंगल सुपर फॉस्फेट एकरी एक बॅग आणि दहा किलो सल्फर हे आपण लागवडीच्या दोन दिवस अगोदर हे टोकन मशीनने याला दिलेलं आहे, म्हणजे बेडवर आपण टोकन केलेलं आहे खत. त्यानंतर सोयाबीनला आपण बीज प्रक्रियेमध्ये एव्हरगोल्ड एकरी एका किलोसाठी एक एम एल आणि थायमोथॉक्झॉन हे एका किलोसाठी पाच एम एल हे आपण बीज प्रक्रिया याच्यामध्ये केलेलं आहे. आणि दहा दिवसाला त्याच्यामध्ये आपण क्लोरोबायरीफॉस पन्नास टक्के ई सीमधलं साधारण पंचवीस मिली वीस लिटरसाठी हे आपण क्लोरोबायरीफॉस घेतलेलं आहे. क्लोरोबायरीफॉस साधारण आपण दहाव्या दिवशी घेत असतो ते कशासाठी, तर पिकावर जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण जे म्हणतो खोडमाशी, आपण बीज प्रक्रिया करूनसुद्धा क्लोरोबायरीफॉसची फवारणी घेत असतो. आता बरेच जण म्हणतील तुम्ही क्लोरो थायमाथाउजंड पाच एम एल केल्यानंतरसुद्धा काय गरज आहे, तर मित्रांनो आपण त्याच्यामध्ये मेन आहे अनुभव. आपण बरेच बरेच वर्ष वेगवेगळे अनुभव घेतो, ज्या ठिकाणी केले नाही त्या ठिकाणी या ठिकाणी केलेलं आहे फवारणी, असे अनुभव राहतात आपले. त्या ठिकाणी आपण बघितले असल्यामुळे न चुकता आपण नऊ ते दहा दहा दिवसाच्या दरम्यानमध्ये क्लोरोपायरीफॉसची फवारणी घेत असतो, जे की खोडमाशीच्या नियंत्रणासाठी सर्वात महत्त्वाची फवारणी म्हणून आपण त्याला म्हणतो. आणि साधारण पंधराव्या दिवशी आपली फवारणी असते ते म्हणजे तणनाशकाची. आणि साधारण जे विसाव्या दिवशी आपली असते ती म्हणजे सर्वात महत्त्वाची फवारणी, जे की बरेच शेतकरी पहिली फवारणी म्हणून करतात आणि आपणसुद्धा त्याला पहिली फवारणीच म्हणतो, कारण की क्लोरो आपली फक्त नॉमिनल असते, फक्त जी खोडमाशीचे अंडे आहेत त्याला आपण नष्ट करण्यासाठी हे दहाव्या दिवशी असते. त्याच्यामुळे आपण त्याला पहिली फवारणी म्हणत नाही, कारण की पाचशे रुपयामध्ये आपली पाच एकर फवारणी त्या ठिकाणी होते. तर आपली महत्त्वाची फवारणी म्हणजे पहिली फवारणी साधारण विसाव्या दिवशी जी असते आपली, त्याच्यामध्ये आपण क्लोरोबाय सॉरी प्रोफेक्स सुपर हे आपण साधारण तीस मिली वीस लिटरसाठी, सोबत रोको घेत असतो साधारण तीस ग्राम, सोबत चिलेटेड मायक्रोन्यूट्रन तीस ग्राम आणि अठ्ठावीस अठ्ठावीस डबल झिरो हे की आपण वाढ आणि फुटव्यासाठी आणि जी आपण शॉक लागलेल्या सोयाबीनला त्याला बाहेर काढण्यासाठी आपण वाढीच्या अवस्थेमध्ये म्हणजे विसाव्या दिवशी आपण हे फवारणी घेत असतो. आणि साधारण तीस दिवसाला आता फवारणी किती व्हायला हे तुम्हीच मोजून घ्या. याच्यामध्ये साधारण तीस दिवसाला आपली दुसरी फवारणी असते, परंतु यावर्षी काही कारणामुळे आपण जी तिसाव्या दिवशी फवारणी घेत असतो ती काही कारणामुळे आपली याच्यामध्ये झाली नाही. तर त्याच्यामध्ये जर घ्यायचं असतं तर आपण अलिका घेतलं असतं साधारण वीस मिली आणि सोबत पॉलिराम बुरशीनाशक आहे हे आपण त्या ठिकाणी घेतलं असतं, परंतु ही फवारणी आपली यावर्षी चुकलेली आहे. आणि तिसरी फवारणी जी असते आपली साधारण फ्लावरिंग अवस्थेमध्ये, तर आपली डायरेक्ट दुसरीच फवारणी म्हणता येईल आपल्याला, कारण की आपली दुसरी फवारणी चुकली. तर आपली यावर्षीची दुसरी फवारणी जी आहे ही आपण फ्लावरिंग अवस्थेमध्ये घेतलं आहे. त्याच्यामध्ये बी एस एफ कंपनीचे प्रॅक्झर हे आपण पंधरा मिलीने घेतलेलं आहे, सोबत अदामा कंपनीचे बॅराझाईट हे आपण साधारण चाळीस मिली घेतलेले आहे. आणि पिकाची वाढ आपल्या कमी असल्यामुळे आपण फ्लावरिंग स्पेशल हे महाधन कंपनीचे येते. जर पिकाची वाढ जास्त असेल तर तुम्ही टाबोलीचा वापर करू शकता किंवा गायत्री परफेक्टचा सुद्धा वापर करू शकता किंवा मग कोणत्याही पी जी आरचा वापर तुम्ही करू शकता. तर ही इथपर्यंत आपण त्या ठिकाणी फवारणी घेतलेली आहे. आणि सेकंड डोस जे आहे आपल्या खताचा साधारण तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यानमध्ये सेकंड डोस असते. त्याच्यामध्ये आपण नऊ चोवीस चोवीस एकरी पंचवीस किलो हे आपण टोकन मशीन सहाय्याने दोन्ही ओळीच्या मध्ये, आता हे तीन ओळी आहेत, या ओळीच्या मध्ये आणि या ओळीच्या मध्ये हे टोकन मशीनने देत असतो. तर अशा पद्धतीने खताचं व्यवस्थापन जे आहे आपलं सेकंड डोसचं असते. त्याच्यानंतर साधारण आपण पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यानमध्ये जी आपली महत्त्वाची फवारणी आहे म्हणजे तिसरी फवारणी हे आपण पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यानमध्ये घेत असतो. त्याच्यामध्ये यावर्षी आपण जे घेतलेलं आहे ते म्हणजे सिजंटा कंपनीचे अमिस्टर टॉप हे आपण वीस लिटरसाठी वीस एम एल सोबत एम्प्लिगो घेतलेलं आहे साधारण दहा ते बारा एम एल आणि सोबत घेतलेलं आहे आपण न्यू पोटॅश जे की ऑर्गॅनिक पोटॅश म्हणून येते मार्केटमध्ये, तर त्याचा वापर आपण साधारण पंचावन्न दिवशी केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्या यावर्षी फवारणी जी आहे ही टोटल तीन झालेल्या आहेत. आणि पिकाची अवस्था तुम्ही बघू शकता आणि जबरदस्त या ठिकाणी पीक जे आहे हे आपले आहे. याच्यामध्ये आपण पांढऱ्या माशीसाठी कोणतं असं विशेष फवारणी याच्यामध्ये घेतलेली नाही. पांढऱ्या माशीची फवारणी घेण्याची गरज नाही, फक्त शेत जे आहे तणविरहित असलं पाहिजे. म्हणजे तण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने जर केलं तर पांढऱ्या माशीचा अटॅक जास्त राहत नाही. म्हणून अशा पद्धतीने सोयाबीनचं नियोजन हे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तर कंडिशन आज रोजी पाहू शकता कशी आहे काय नाही, संपूर्ण शेंगा पकडलेली आहेत.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.